सोसायटीवाले आणि बिल्डरचा संगनमत झाला असेल, त्याच्यामुळे एसआरवाल्याने बी काही दखल घेतली नाही.
कोणत्या जागेत तुमचं दुकान होतं बाबा?
या जागेवर माझं दुकान होतं.
किती वर्ष दुकान होतं?
1988 पासून.
कोणत्या जागेत तुमचं दुकान होतं बाबा?
या जागेवर माझं दुकान होतं.
किती वर्ष दुकान होतं?
1988 पासून.
88 पासून.
हो.
दुकान होतं, अजून काय होतं?
दुकान, माझ्या चौघा भावांचे घर, वडिलांचं घर.
वडिलांचं घर.
हो.
आणि चार भावांची घरं.
चार भावांची घर.
अशी कुठं याच जागेत होती?
याच जागेवर.
हा, मग चार भावांची चार घरं.
हो.
तुमचं धरून चार घरं.
हो.
मग तुम्हाला चार, तुमची घरां, चार भावांची चार घरं भेटली का?
नाही.
नाही भेटलेली?
नाही भेटली.
1988 पासूनची घरं?
नाही, ती 1948 पासून घर होती.
1948 पासूनची घरं.
हो.
पण चौघांनाही घरं नाही भेटलेली?
दोघांना भेटली.
दोघांना भेटली.
दोघांना नाही भेटली.
दोघांना न भेटण्याचं कारण काय?
तर सोसायटीवाल्यांनी त्याच्यात एंट्री दाखवली, घरच नाही म्हणून दाखवले.
एवढी जुनी घरं असून पण?
हो, सोसायटीवाले आणि बिल्डरचा संगनमत झाला असेल, त्याच्यामुळे एसआरवाल्याने बी काही दखल घेतली नाही.
हे तुमच्या पाठीमागे जी बिल्डिंग आहे ना, ती ह्या जागेच्या बदल्यात उभी राहिलेली बिल्डिंग आहे का?
हो. हो, या जागेच्या बदल्यात उभी राहील.
दाखवा जरा, असा हात करा. तुम्हाला घर भेटलं काय?
मला घर भेटलं.
तुमच्या दोन भावांना भेटलेलं नाही?
दोन भावांना नाही भेटलं, एका भावाला भेटलं.
तुमच्या दोन भावांच्या घराचे कागदपत्र सगळे आहेत का?
आहे, ओके आहे. वडिलांच्या घराचं पण 93 पर्यंत भाडं भरलेलं आहे, त्याचं फोटोपास वगैरे सगळे आहे.
आणि
76 पासून त्यांचा फोटोपास आहे, आमचा 90 पासून चौघा भावांचं, 75ची आम्हाला कलेक्टरची नोटीस आहे चौघा भावांना.
मग ह्या दोन भावांचा कलेक्टरकडे काही वाद हे गेलं होतं का प्रकरण?
आम्ही केलं, पाठपुरावा केला, पण ते कोणी दाद फिर्याद आहे. जर हे इथे बोलतात तुमचं नावच नाही इथे, तर आम्ही काय करणार? मग बोललो, हे कागदपत्र तुम्ही कशी पाठवले आम्हाला नोटीस?
कागदपत्र तुमच्याकडे सगळे आहेत?
हो.
आणि तुमच्या दुकानाचं काय झालंय?
दुकानाचं लायसन असून एसआरएने पास केलं, NH 2मध्ये नाव दुकानाचं टाकू नये आणि एका भावाचं घर पास होऊ नये, तिथं हिअरिंग होत नाही. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी पास केलं की बाबा हे बघून त्याचा निर्णय घ्यावा, तर तो 9 महिने झाले, निर्णयच घ्यायला कोणी तयार नाही.
अपर जिल्हाधिकाऱ्यांनी तुमच्या बाजून निर्णय दिला?
हो, आमच्या बाजूने निर्णय दिला.
तुमचं दुकान तुम्हाला द्या म्हणून.
दुकानं द्यावं आणि माझ्या भावाचं एकाचं घर, दोघांचे आम्ही कागदपत्र वकिलाकडे दिले, पण त्यांनी अजून काही ती कारवाई केली नाही.
तुमच्या दुकानाचा मात्र कलेक्टरने निर्णय दिलाय?
निर्णय दिला.
यांचं दुकान द्या म्हणून?
हो.
तरी सुद्धा 9 महिने झाले?
हो.
अजून देत नाही?
देत नाही. बिल्डर म्हणतो माझ्याकडे नाही, एस.आर.ए. म्हणतो माझ्याकडे नाही, म्युन्सिपाल्टी म्हणते आमच्याकडे नाही. मग जायचं कुठं मी?
पुन्हा एकदा सांगा, ज्या जागेत तुम्ही उभे आहात त्या जागेत किती वर्षापासून तुमचं घर होतं, दुकान होतं?
हो. ह्या जागेपासून माझं घर हे 1948पासून होतं आणि दुकान 88पासून होतं.
त्याचे सर्व कागदपत्र तुमच्याकडे आहे?
कागदपत्र आहे, लायसन आहे.
आता तुमच्या पाठीमागे जी बिल्डिंग झाली ती ह्याच जागेच्या बदल्यातली बिल्डिंग आहे का?
ह्या जागेच्या बदल्यात झाले.
ही जी आपण पाठीमागे बिल्डिंग बघताय, बाबूराव, बोट दाखवा जरा बिल्डिंगकडे.
ह्या बिल्डिंगी झाल्या त्या आमच्या जागेवर झाल्या, ह्या जागेवर तर त्या मोबदल्यात झाले.
अच्छा, ही बिल्डिंग कधी झाली?
हे आता 2007पासून चालू झाले.
नाही नाही, 7 पासून झाली.
हां.
मग 2007ला बिल्डिंग झाली, पण तुमचं कायदेशीर दुकान तुम्हाला अजून दिलं नाही?
नाही ते.
2007
2007पासून त्यांनी हेच नाही, जाऊ जिधर लेने लेऊ, असंच उडवाउडवीचे उत्तर. सोसायटीवाले काही लक्ष देते नाही आणि बिल्डर तर देतच नाही, पण सोसायटीवाले लक्ष दे. बिल्डर बोलतो तुम उधर से लेके आओ, मैं देंगा. मग कधी दे? आता आणूनही 9 महिने झाले, कुठं देतो तो? बोलतो, माझ्याकडे
तुम्ही तुमचं दुकान मिळावं म्हणून कलेक्टरकडे अपील केलं?
हो.
कलेक्टरने काय निर्णय दिला?
कलेक्टरने सांगितलं यांचे दुकान पास आहे, त्यांना लवकरात लवकर दुकान द्यावं.
असा आदेश एस.आर.एला दिला?
हो.
महापालिकेला दिला?
महापालिकेला.
9 महिने झाले तरी तुम्हाला अजून ताबा दिलेला नाही?
नाही, ताबा देत दुकानच नाही बोलतात आमच्याकडे.
आणि त्याशिवाय दोन भावांची घरं नाही भेटलेली?
नाही भेटली, वडिलांचं नाही भेटलं.
त्यांचे कधीपासूनचे पेपर आहेत?
ते सर्व 90 पासून आहे, एका 75 पासून एकाचं नोटीस आहे, 90 पासून सगळ्यांचे नोटीस आहे.
आणि सगळे पेपर तुमच्याकडे आहेत?
आणि 76चं हे आहे, वडिलांचं 76 पासून 93 पर्यंत भाडं भरलेलं.
आणि सगळे पेपर तुमच्याकडे आहेत?
हा, सगळे पेपर आहेत.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. आपण या ठिकाणी जे बसलेले आहेत ते पाहताय, त्यांचं नाव आहे बाबूराव किसन विधाते. त्यांचं आज वय आहे 85 वर्ष आणि त्यांच्या बाजूला बसल्यात 78 वर्षाच्या त्यांच्या पत्नी कुसुम बाबूराव विधाते. एस.आर.ए. आणि बिल्डर यांनी बुद्ध कॉलनी, कुर्ला पश्चिम येथे असलेल्या त्यांच्या दुकानाच्या बाबतीत त्यांच्यावर प्रचंड असा अन्याय केलेला आहे. हे कुटुंब दलित बौद्ध समाजाचं आहे आणि या कुटुंबाची फरफट एस.आर.एनं आणि बिल्डरनं केलेली आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. बाबूराव, जय भीम.
जय भीम.
जय भीम. तुम्ही 5-6 दिवसापूर्वी तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याबाबत मंत्रालयातच आता आपण आत्मदहन करणार अशी भूमिका घेतलेली आहे. तर पुन्हा एकदा सांगा की तुमच्यावर अन्याय काय झालेला आहे?
मी गेले 75 वर्ष त्या ठिकाणी राहतो. नोकरी गेल्याच्यामुळं मी तिथे दुकान टाकलं 1978-88 साली. गुमास्ता लायसन काढलं, त्याचं कंटिन्युटी गुमास्ता भरीत आलो, लाईट बिल होतं आणि आजपर्यंत त्याचं 2018पर्यंत त्याचं नूतनीकरण केलेलं होतं. 2018च्या नंतर वन टाईम सरकारने, महानगरपालिकेने लायसन हे केलं की 10 कामगार असले तरच लायसन जिवंत ठेवा, नाही तर हे लायसन कायमस्वरूपी राहील, असं हे केलं. त्याच्यानंतर बिल्डरने हे माझं दुकान बी तोडलं आणि माझ्या भावांची घरंसुद्धा तोडली.
हे कोणत्या सालामध्ये दुकान तोडलं, घरं तोडली?
ही 2020मध्ये.
2020ला.
23.
नाही, 20 नाही, 2 वर्ष झाले ना.
2 वर्ष झाली.
आता 2 वर्ष झाली. बर, मग तुम्हाला त्याने दुकान दिलेलं नाही?
दुकान दिलेलं नाही.
मग तुम्ही तुमचे जे कायदेशीर कागदपत्र आहेत ते तुम्ही कुठे कलेक्टरला दाखवले?
कागदपत्र कलेक्टरला दाखवले, अप्पर जिल्हाधिकाऱ्याला दाखवले. म्हणजे पहिले माझी हेरिंग चालू होती सूर्यवंशी साहेबाकडे. माझी हेरिंग चालू असताना सुद्धा त्या तहसीलदार मॅडम कोणतरी पाटील म्हणून आहे तर ऑफिसर, त्यांनी एका दिवसाचं नोटीस काढून हे घरं तोडली.
बर, मग कलेक्टरकडे तुमच्या बाजून निर्णय झालाय ना की काय दुकान त्यांचं त्यांना ताब्यात द्या म्हणून?
हो, आणि माझ्या भावाचं घराचं हेरिंग करून त्यांचं ताबडतोब त्या दुकाना घराचं पण निर्णय घ्या असं असं झालेलं.
असं झालेलं आहे. या गोष्टीला आता साधारण काही 9 महिने झाले, तरी सुद्धा तुमचा हे मिळालं नाही.
झाले. कोणी कोणी दादच घेत नाही. आमच्याकडे दुकान नाही, आमच्याकडे जागा खाली नाही. बिल्डर म्हणतो माझ्याकडे नाही, महानगरपालिका म्हणते माझ्याकडे नाही.
मग तुम्ही काय निर्णय घेतला मंत्रालयात?
आता म्हातारा माणूस आहे, आता कंटाळलो मी जाऊन जाऊन खेटाय मारून. पैसा आणायचा कुठं, जायचं बोललं तर 100-200 रुपयाचा खर्च आहे. त्याच्यामुळे मी आता शेवटचा निर्णय घेतला की चला आपलं जीवनच संपून टाकू, नको ते कटकटीचं जीवनही नको, नको धावपळी नको.
मग हा तुमचा प्रश्न घेऊन युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे साहेब तुम्हाला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसला घेऊन गेले होते, तिथे मग काय झालं?
तिथे ननावरे साहेबांचं खूप मोठी माझ्यावरती उपकार झालेले. त्यांनी सुरुवातीपासून जसे माझे घरं तोडले तेव्हापासून त्यांची मदत मला मिळतच गेली. त्यांनी प्रत्येक वेळी धावपळ करून इकडे जा, तिकडे जा, इकडे नाही, तिकडे नाही, एसआरएला जा, एसआरएच्या ऑफिसरांना भेट, प्रत्येक ऑफिसरला ते भेटले, परंतु त्या कोणी दाद फिर्यादच घेतली नाही. मग शेवटी त्यांनी मंत्रालयात मोरे साहेबा आपल्या
शिवसेनेचे सचिव
शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसमध्ये
संजय मोरे साहेब आहेत शिवसेना.
मोरे साहेबांची गाठभेट घातली. मोरे साहेबांनी फोन करून त्यांचा माणूस पाठवून 2 वेळा त्यांना तानसेनभाई ननावरेच्या याने माहिती मिळून त्यांना दिली, पण ते लोक काही दाद फिर्यादच घेत नाही.
आणि मग आज काय तुम्हाला, आज 12 तारीख आहे, मला वाटतं भाई थांबा जरा, मला वाटतं 10 तारीखला भाई तानसेन ननावरे तुम्हाला घेऊन भेटले होते.
हो.
आज 12 तारीख आहे. तुम्हाला आज शिवसेना बाळासाहेब पक्षाच्या कार्यालयातून फोन आला होता, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की तुम्ही देशपांडे मॅडमला भेटा आणि नितीन पवार साहेबांचा फोन आला म्हणून पाठवलं असं सांगा.
या कोण आहेत पाटील मॅडम? कोण मॅडम?
ते आपलं
आता मॅडम कोणाला भेटायला सांगितलं, त्यांचं काय एकदा नाव सांगा.
त्यांचं देशपांडे मॅडम.
देशपांडे, त्या कुठे बसतात?
त्या एसआरएच्या ऑफिसमध्ये.
त्यांना तुम्हाला भेटायला सांगितलं.
त्यांना भेटायला सांगितलं.
मग तानसेन भाईने त्यांची तुमची भेट घालून दिल्यामुळं तुम्हाला वरून तेवढा तरी फोन या 9 महिन्यात एक आलाय की तुम्ही त्यांना जाऊन भेटा म्हणून.
हो. हो.
बरं, मग आता पुढं काय तुमच्या काय भावना आहेत या सगळ्या याच्याबद्दल?
आता थोडंसं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी थोडंसं दिलासा दिल्यामुळे थोडंसं धीर आला की बुवा काही ना काहीतरी याला चालना मिळेल, लवकरात लवकर गरिबाचं काहीतरी भलं होईल. तर तानसेन भाईच्या मेहरबानीने किंवा त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं असं थोडंसं वाटतंय. आता पुढं काय होईल काय नाही ते पुढं बघू मग.
मग तुम्ही आता त्या देशपांडे मॅडमना कधी भेटायला जाणार आहात?
तर आजच जाऊ आम्ही.
आजच जाणार आहात?
आजच.
अच्छा.
काय सांगू? ते का देत नाही ते मंत्रालयात? ते जाऊन यांनी आत्मदहन करणार आहेत. मग मी तरी जगून काय करू? एवढ्या दिवस आमचं 80 सालापासून आमचं लायसन आहे दुकानाचं. अजून बिल्डर काय मनावर धरत नाही, SRA काय मनावर धरत नाहीत, काय नाही. मग आम्ही काय करायचं गरिबांनी? आमचं पोट त्या दुकानावर चाललेलं होतं. आमच्या पाठीमागं विधवा सून आहे, नातू आहे, दुसरा एक मुलगा आहे अपंग. मग आम्ही काय करायचं त्याच्यासाठी सांगा बरं तुम्ही. मग मी आता माझ्या नवऱ्याबरोबर मी पण काहीतरी करते माझ्या जीवाचं मग.
म्हणजे त्यांच्याबरोबर तुम्ही पण तुमच्या जीवाचं काय करून घ्यायचं ठरवलेलं आहे?
काय करणार आता जगून तरी आम्ही दोघं जणांनी काय करायचं? आमचा त्या दुकानावरच उदरनिर्वाह चालला होता ना.
तर आपण पाहताय हे दलित कुटुंबातील, बौद्ध कुटुंबातील हे बाबूराव आणि त्यांची पत्नी किती परेशान आहेत, त्यांच्या डोळ्यातून पाणी येत आहे आपण पाहताय. आणि त्यांच्या हक्काचं जे दुकान आहे ते हक्काचं दुकान की ज्याचे कागदपत्र पूर्ण आहेत, कलेक्टरने सुनावण्या घेतल्या आणि सुनावण्या घेतल्यानंतर कलेक्टरने निर्णय दिला की यांचं जे दुकान आहे ते अधिकृत आहे, कागदपत्र आहेत आणि SRAनं बिल्डरने त्यांचं त्यांना दुकान दिलं पाहिजे असा निर्णय कलेक्टरने देऊन 9 महिने झाले तरीसुद्धा बिल्डर आणि SRA दाद द्यायला या गरीब कुटुंबाला, वयोवृद्ध कुटुंबाला, बौद्ध कुटुंबाला दाद द्यायला तयार नाही आहे. खरं तर SRA असेल, बिल्डर असेल, यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा झाली पाहिजे आणि कलेक्टरच्या आदेशानुसार त्यांचं त्यांना दुकान मिळालं पाहिजे. या ठिकाणी महत्त्वाची आणि सकारात्मक गोष्ट ही आहे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या बाळासाहेब भवनमध्ये युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे या वयोवृद्ध जोडप्याला, कुटुंबाला तिथे घेऊन गेले. तिथे शिवसेनेचे सचिव संजय मोरे आणि सहसचिव पांडुरंग पाटील यांची भेट घेतली. या कुटुंबाची कैफियत भाई तानसेन ननावरे यांनी त्या ठिकाणी ऐकवली आणि आज 12 तारीखला बाळासाहेब भवनमधून फोन आलेला आहे की SRAमध्ये जाऊन तिथल्या देशपांडे मॅडम आहेत त्यांना तुम्ही भेटा आणि त्यामुळं या कुटुंबाला कुठेतरी दिलासा मिळाला आहे की आता काहीतरी आपल्याला न्याय मिळेल. पाहूया, वरून फोन आलेला आहे. SRA आता नजीकच्या काळामध्ये काय निर्णय घेतं आणि यांचा हक्काचा की ज्याच्यामुळे यांचा उदरनिर्वाह चालत होता, घर चालत होतं, पोट चालत होतं, त्या पोटावरच बिल्डरने आणि SRAनं लात मारलेली आहे.
हा एस.आर.ए. आणि बिल्डर या वयोवृद्ध गरीब कुटुंबाला कधी न्याय देतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि या कुटुंबाच्या बाबतीत एस.आर.ए. बिल्डर जो निर्णय जो बेदखल केलेला आहे, त्यांच्यावर अन्याय केलेला आहे, त्याबद्दलच्या या बातमीच्या प्रतिक्रिया आपल्याला काय वाटतं त्याबद्दल कमेंट्स बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. हा व्हिडिओ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, एस.आर.ए. असेल, कलेक्टर असतील, यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय भीम. नमस्कार.